प्रथम चोरट्याने घरात ठेवलेले नगदी 40,000 रुपये व शेजारच्या घरातून दोन गॅस सिलेंडर केले लंपास. शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. शेगाव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पुरुषोत्तम पाटील नगर परिसरात घरातील कपाटात ठेवलेले 40,000 रुपये व शेजाऱ्याच्या घरातून दोन गॅस सिलेंडर अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना 13 जून रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेगाव शहर पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार शेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या पुरुषोत्तम पाटील नगर येथील दीपक नानाराव ससाने, वय 42 वर्ष, यांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांचा भाचा व भाची हे शेगाव येथे शिक्षण घेत आहेत. त्यांच्या शिक्षण शाळेची फीस भरण्यासाठी त्यांची बहीण सीमा राहुल इंगळे व जावई राहुल इंगळे यांनी शाळेची फी भरण्याकरिता 40,000 रुपये दिले होते. सदर पैसे घरातील बेडरूममधील कपाटात ठेवले. रात्री कुटुंबातील सर्व सदस्य जेवण करून घरामध्ये झोपले असता अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश केला व कपाटात ठेवलेले 40,000 रुपये तसेच घरात शेजारी राहणाऱ्या कैलास श्रीराम सुलताने यांच्या घरातील दोन भारत कंपनीचे गॅस सिलेंडर असा एकूण 45,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी दीपक नानाराम ससाने यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध अपराध नंबर 334/2024, कलम 380, 457 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.